ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
भारतीय फेरीवाल्यांसोबत संवाद साधला. आम्ही हिंदीच्या नाही तर हिंदी सक्तीच्या विरोधात, मनसेने समजावली भूमिका. नवी मुंबईच्या नेरूळमध्ये पालिकेविरोधात मनसेचा सिटी वाजवा मोर्चा. नागरिकांच्या विविध नागरी समस्यांसाठी मनसे आक्रमक. मोर्चामध्ये मनसेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती. गुरुपौर्णिमेनिमित्त माजी खासदार राजन विचारे यांचे मातोश्री येथे बाळासाहेब ठाकरेंच्या खुर्चीला अभिवादन. उद्धव ठाकरे यांची देखील घेतली सदिच्छा भेट. ठाण्यात ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारेंकडून टेंभी नाक्यावर गुरुपौर्णिमा साजरी. विचारेंकडून आनंद दिघेंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण. मुंबईच्या लालबागमधील मुंबईच्या राजाचा पाद्यपूजन सोहळा उत्साहात संपन्न. गणेश गल्लीच्या राजाचं यंदा 98 वर्ष. मोठ्या जल्लोषात पार पडला सोहळा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत जनसुरक्षा विधेयक मांडलं. या विधेयकामुळे देशविरोधी कृत्य करणाऱ्या व्यक्तीत किंवा संघटनांना आळा घालता येणार आहे. शहरी नक्षलवादाला आळा घालण्यासाठी विधेयक आणल्याचं फडणवीसांनी सांगितलंय.
मी बावनकुळे साहेबांचं अभिनंदन करायला उभा आहे. विनोदाचा भाग सोडून द्या, पण बावनकुळे साहेबांनी आम्हाला अतिशय विश्वासात घेऊन काम केलं. 3 वर्षाची सजा आणि 3 लाख रुपये दंड, त्याला ऑर असं आम्ही सुचवलेलं, पण ते अँड राहिलेलं आहे. पी चिदंबरमचं उदाहरण देतो मी. त्यांनी ते PMLA act केला आणि पहिल्यांदा एवढीच नोंद घेतो म्हणून प्रोव्हिजन असताना त्या व्यवस्थित करा, एवढीच आमची विनंती आहे.
गडचिरोली जिल्हा जो नक्षलवादी होता त्या ठिकाणचा नक्षलवाद कमी करण्यामध्ये प्रमुख भूमिका आपण त्या ठिकाणी केलेली आहे, त्याचं समर्थन तर आम्ही केलंच पाहिजे. परंतु हे करत असताना शहरी नक्षल म्हणून जर चांगल्या संघटनांना, ज्या संघटना चांगल्या पद्धतीचं काम करतात, देशाच्या संविधानाला धरून काम करतात, त्यांना सुद्धा अशा पद्धतीची वागणूक मिळायला नको, या संबंधी विचार व्हावा, एवढंच सांगून मी या ठिकाणी थांबतो अध्यक्ष महोदय.
शांततेच्या मार्गाने आंदोलन केल्यास बेकायदेशीर ठरवणार का? आमदार विनोद निकोले यांचा सरकारला सवाल.